आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आपण पाहत आहोत इडलीसाठी लागणारी चटणी. आता त्याचे साहित्य: ओलं खोबरं, मुठभर कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे ह्याचं वाटण करून घेणार आहोत. आणि फोडणीसाठी लागणारं तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ आणि चटणीमध्ये दही टाकणार आहोत. चला तर मग आता चटणी करून घेऊया. आता आपलं वाटण वाटून घेतलेलं आहे चटणीचं. आता त्यात दही मिक्स करून परत एकदा फिरवून घेऊया. पाव किलो दही टाकलेलं आहे, कारण दही खूप आंबट नाही आहे ना, म्हणून पाव किलो आहे. आता एकदा फिरवून घेऊयात. आपली चटणी वाटून तयार आहे. आता आपण फोडणी देऊया. चला आता आपण चटणीला फोडणी देऊन घेऊया. पातेला आता गरम झालेला आहे, त्यात तेल टाकूयात. आता तेलही गरम झालेलं आहे, त्यात मोहरी टाकूयात. एक चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली. आता आपण जिरं टाकूयात एक चमचा आणि कढीपत्त्याची पानं. आता आपली चटणी टाकूयात. आता आपण मीठ टाकून घेऊया चवीपुरते. एकदा ही चटणी अवश्य करून पहा, खूप चविष्ट लागते. माझ्या मुलांना ही चटणी आवडते. आणि आता आपण गॅस बंद करतो. तुम्हाला किती दाटसर लागते त्याच्यावर तुम्ही पाणी टाकू शकता. आपली चटणी तयार झालेली आहे इडलीसोबत खायला. तुम्हीही करून बघा ओल्या खोबऱ्याची चटणी खूप सुंदर आणि टेस्टी लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.